कोल्हापूर जिल्ह्यातील दोनपैकी एक लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळण्याची दाट शक्यता असून हातकणंगलेतून आमदार प्रकाश आवाडे यांचे सुपुत्र राहुल आवाडे यांना उमेदवारी मिळण्याची चिन्ह आहेत. तसे संकेत मिळाल्यानं अयोध्या येथील राम मंदिर कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर एकवीस आणि बावीस जानेवारीला मोठा कार्यक्रम घेत प्रचाराचा नारळ फोडण्याची जय्यत तयारी आवाडे कुटुंबियांच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळतील असं सूतोवाच पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी मागील आठवड्यात केलं होतं. पण प्रत्यक्षात भाजपच्या गोटातून वेगळ्याच हालचाली सुरू आहेत. दोन्हीपैकी एक मतदारसंघ घेण्यासाठी पक्षाचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापूर अथवा हातकणंगले येथील एक मतदारसंघ कमळाच्या चिन्हावर लढण्यासाठी पक्ष उत्सुक आहे. त्यासाठी कोल्हापुरातून धनंजय महाडिक, शौमिका शौमिका महाडिक तर हातकणंगलेतून राहुल आवाडे, सुरेश हाळवणकर यांच्या नावाची चर्चा आहे. विद्यमान खासदार प्राध्यापक संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना उमेदवारीचा शब्द दिल्यानं त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पण या दोन्ही खासदारांबाबत नकारात्मक मतं असल्याच्या भावना भाजप नेत्यांपर्यंत पोहोचल्यानं त्यांनी पर्यायी उमेदवारांचा शोध घेण्याची मोहीम सुरू केली आहे. यातूनच हातकणंगलेतून राहुल आवाडे यांचं नाव पुढे आल्याचं समजतंय. त्यांना उमेदवारीचे संकेत मिळाल्यानं राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाचं निमित्त साधून एकवीसला इचलकरंजी जंगी कार्यक्रमाचं आयोजन आहे. भव्य मिरवणूक, साडी व कुर्ता तसेच राममूर्ती वाटप करण्यात येणार आहे. या निमित्तानं मतदारसंघातील प्रत्येक गावात आणि चौका चौकात आवाड्यांचे फलक लावण्यात येणार आहेत. दोन हजार एकोणीस साली राहुल आवाडे शिवसेना अथवा भाजपच्या वतीनं रिंगणात उतरण्यासाठी इच्छुक होते. मात्र ऐनवेळी त्यांना माघार घ्यावी लागली. आता मात्र भाजपच्या चिन्हावर लढण्यासाठी त्यांनी तयारी सुरू केली आहे. माने यांना पर्याय म्हणून राहुल यांच्या नावाची चर्चा आहे. या मतदारसंघात आवाडे गटाची चांगली ताकद आहे, यंत्रणा मोठी आहे, यामुळे ते शेट्टी यांना चांगली लढत देऊ शकतील असं भाजपच्या नेत्यांना वाटतंय. या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या पाठिंब्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेट्टी यांची उमेदवारी निश्चित आहे. यामुळे आवाडे आणि शेट्टी अशी लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. भाजपतर्फे लोकसभा लढण्यासाठी प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर इच्छुक आहेत. मात्र त्यांची ताकद कमी पडण्याची शक्यता असल्यानं आवाडे यांचं नाव पुढं करण्यात येत आहे. या बदल्यात विधानसभा निवडणुकीत आवाडेंनी हाळवणकरांना इचलकरंजी मतदारसंघात मदत करावी असा पर्याय पुढं आणल्याची चर्चा आहे. यावर अजून अंतिम निर्णय न झाल्यानंच राहुल यांच्या नावाची अधिकृत घोषणा लांबणीवर पडत असल्याचं समजतं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.